सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी बोलावलेलं आहे आणि मी स्वतः आता त्याची पाहणी देखील करणार आहे. एक वर्ष झालेलं आहे काम चालू होऊन आणि मला समाधानकारक काम जागेवर दिसत नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी कुठे गेले? सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी याची दखल मी आता स्वतः पाहणी देखील करणार आहे. तुम्हाला प्लिंथ उभी करायला तुम्हाला एक वर्ष लागलेलं आहे, बरं की नाही? आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. जर का आम्ही निधी मंजूर करून आणत असू आणि त्याला एका वर्षामध्ये 2 माळ्याची इमारत उभी राहते हो, एका वर्षामध्ये 15-15 माळ्याच्या इमारती उभ्या राहतात आणि आपल्याला ही इमारत उभी करायला तुम्हाला प्लिंथ लेवलला तुम्हाला एक वर्ष लागलंय आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. ह्यापुढे जर का तुमच्या नियमानुसार काय काम होणार नसेल तर डायरेक्ट तुमच्यावरती कारवाईचा बडगा येईल. मी जाहीरपणे बोलतोय. मी दर 6 महिन्यामध्ये माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ आजचा माझा दिवस आहे इथे यायचा आणि हे असं काम चालणार नाही, बरं की नाही? जमत नसेल राजीनामा द्या आणि घरी बसा, काही अडचण नाही, काही अडचण नाही. परंतु उपजिल्हा रुग्णालय आता हे, आणि खरं तर ते 50 बेडचंच आहे, 50 बेडचं आता आहे ते इथे आणि 50 बेडचं ते असं 2 भागामध्ये आपण त्याला डिवाइड केलेलं आहे. ते 100 बेडचं देखील नाही आहे, ते एकूण मिळून 100 बेडचं होणार आहे, पण ती इमारत आहे ती 50 बेडचीच आहे. आणि असं आपल्याला माहिती देखील आहे की आपण CS मी आता ह्याच्यामध्ये काय केलंय, आपल्याला आता जे आपण 50 बेडचं हॉस्पिटल बांधतोय, आपण आता प्रोव्हिजन त्याच्यामध्ये 100 बेडची ठेवलेली आहे. ती इमारत आपल्याला 100 बेडची करायची आहे. ते काम ज्यावेळेला हे पूर्ण ज्यावेळेला होत येईल, जेव्हा पहिला स्लॅब पडेल त्यावेळेला आपण नवीन इमारत तिथे आपण मंजूर करून घेतोय आणि 100 बेडचं स्वतंत्र हॉस्पिटल ते राहील. आणि ह्या 50 बेडमध्ये आपण महिला आणि लहान बाळासाठी स्वतंत्र आपण हॉस्पिटल मी इथे मागणी करतोय. त्यासाठी आपल्याला ते काम मला गती प्राप्त झालेली असली पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतोय, नाहीतर मग अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल. आणि कॉन्ट्रॅक्टर जे असेल त्यांना देखील तुम्ही जे काही मुदत आहे त्या मुदतीच्या आत जर का काम पूर्ण झालं नाही आणि जर का पुन्हा यामध्ये मग एस्टिमेट कमी पडतंय आणि मग जर का आम्हाला ते रेट कमी पडतंय, मग आम्हाला निधी वाढवून द्या, एकही रुपया मी वाढवून देणार नाही, अजिबात वाढवून देणार नाही. आणि म्हणून आपण सर्व त्याकडे लक्ष द्यावं आणि ते काम वेळेत पूर्ण करून घ्यावं, अशा माझ्या सूचना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहेत. इमारती उभे राहिलेल्या आहेत,
सर, प्रशासकीय इमारत चौथा माळ आहे सर रत्नागिरीला.
मग एकाच वेळा ती चालू झाली मला वाटतं, आपल्या नंतर चालू झालेली आहे ती,
CM सरांच्या हस्तेच झालं सर.
आपल्या नंतर चालू झालेल्या इमारती जर का तिथे पूर्ण होत असतील आणि तुम्ही डिझाईनचं कारण देऊन तुम्ही 8-8 महिने काम बंद ठेवणार असाल, तुम्ही बसून करून घ्यायचं होतं ना कदम, मग तुमची जबाबदारी काय? तालुक्यात बसून काम करायची नाही आहे फक्त. याची वर्क ऑर्डरची मुदत कुठपर्यंत आहे, किती वर्षाची आहे? हा, मग आता एक वर्षाला पूर्ण झालं ना, मग काय करणार तुम्ही? एक्सटेन्शन घेत राहायचं फक्त आपण. मग परत एका वर्षाने हा बोलणार की मला परवडत नाही म्हणून, मग परत जाणार निधी मागायचा आपण. नाही काय फाळजीपणा लावला तुम्ही लोकांनी. मी 6 महिने झाले मी हेच बघतोय की प्लिंथच्या लेवललाच आपण आहोत अजून.
तिथे बसून काम करून घ्यायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही सरळ, मी आता उद्या भेटणार आहे मंत्री महोदयांना. बरं, काम करायचं असेल तर तुम्ही लोकांनी घरात बसा, मग काय अडचण नाही. मला हे असं काम चालणार नाही अजिबात. काय पंचवार्षिक योजना करायची का आपल्याला? कॉन्ट्रॅक्टर कुठे? आज लेबर किती त्यांच्याकडे?
आज तर एकच आहे, आज मंडणगडला गेलं.
हा, एकच लेबर आहे.
आम्हाला सांगितलं नाही त्यांनी.
अरे मग तुमचे अधिकारी करतात का मग?
लवकर केलेले आहेत. मंडणगडला त्यांचा स्लॅब आहे.
तुमचे तुम्ही काय करताय मग? तुमच्या रेग्युलर व्हिजिट का नाही आहेत? एक तर तालुक्याचं ठिकाण आहे, गावात पण जायचं नाही हो.
नाही, रेग्युलर पण फक्त आता त्यांनी स्लॅब
मग तुमचा, अरे मग एकच लेबर काय काम करणार का एवढं मोठं? मग 100 बेडचं हॉस्पिटलचं काम लेबर एकच नाही का? तुम्हाला इंटरेस्ट नाही का पूर्ण करण्यामध्ये?
असं नाही आहे.
मग काय अडचण काय
ते एजन्सी नेमकं ते कोर्टाचं पण काम आहे.
तुम्हाला? मला काय देण्या घेणं नाहीये, त्यांनी 10 कामं घ्यावीत. तुमची जबाबदारी काय? एका वर्षाची मुदत आहे, 2 माळ्याची बिल्डिंग आहे हो. ग्राउंड प्लस 2 ची आहे ना? किती आहे? काय डिझाईन काय?
G+3.
G+3 ची आहे. मग 3 माळ्याची बिल्डिंग आपण एका वर्षात पूर्ण करू शकत नाही? आज लेबर कामाला एक इथे साईडवरती एकच फक्त.
काल आम्ही आलो होतो, काल त्यांनी काही कल्पना दिली नाही.
किती दिवस ही अवस्था आहे?
नाही, आज स्लॅब आहे
किती दिवस ही अवस्था आहे?
आणि काम चालू आहे त्याचं, बीमचं त्यांनी चालू केलेलं आहे.
अहो पण ह्या गतीने आता एक लेबर काम करतोय. किती फ्लोर प्लेट किती आहे तुमची?
ते काल पण आम्हाला काहीच नाही.
टोटल सर 4828.
मग 4800च्या जगा फ्लोर प्लेटला जवळपास 5000 स्क्वेअर फीट जागा फ्लोर प्लेट असेल, एक लेबर होणार आहे. कमीत कमी 50 लोकांची टीम हवी त्याची इथे. मग का नाही आहे इथे टीम त्याची? काय हो,
टीम आहे त्यांची, ते आज काहीतरी मंडणगडचं स्लॅब आहे म्हणून. बरं, आम्हाला त्यांनी कल्पना दिली. आम्ही इथं काल पण बोलला नसतं.
मला मंडणगडचं काय देणं घेणं नाही. मी आता कुठे उभा आहे?
काल आम्हाला काल बोलला असतं तरी आम्ही सांगितलं असतं, बघ तू तिकडले तिकडे बघा. मला
अहो पण ही जबाबदारी मला सांगायची वेळ काय होते, पण तुमची जबाबदारी आहे.
मान्य आहे साहेब,
मंडणगडची टीम वेगळी असली पाहिजे त्याची. त्या सेट आणि ह्या सेटचा संबंध काय
नक्की. काल जरी आम्हाला सांगितलं असतं तरी आम्ही सांगितलं.
नाही? तुमची अडचण होणार मग, लक्षात ठेवा. तो अडचण तुमची होईल, मी सहन करणार नाही अजिबात.